नमस्कार, मी प्रियंका गडवे, जालना बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202. आता सविस्तर बातम्या. महानगरपालिका बांधकाम विभागातील अभियंता सय्यद सौद यांच्यासह महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना जोडे मारण्याचा इशारा जालन्यातील नागरिकांनी दिलाय. शहरातील भवानी नगर परिसरातील रस्त्याबाबत नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर हा इशारा देण्यात आलाय. पाहुयात.
सुमारे 1 कोटी रुपये खर्च करून जालना शहर महानगरपालिका हद्दीतील भवानीनगर परिसरात रस्त्याचे बांधकाम करण्यात आले आहे. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून या रस्त्याचं बांधकाम अपूर्ण असून विशाल कॉर्नर परिसरात या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे MIDCत जाणारे मजूर, परिसरातील व्यावसायिक आणि विद्यार्थ्यांना या खड्ड्यात पडून अनेक वेळा अपघाताला सामोरे जावे लागले. या रस्त्याबाबत परिसरातील नागरिक आणि व्यावसायिकांनी महानगरपालिका प्रशासनाला वेळोवेळी माहिती मागितली, मात्र महानगरपालिका प्रशासनाकडून वारंवार उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली आहे, असा आरोप व्यावसायिक शेख मुजीब यांनी केला आहे. 8 दिवसात या रस्त्याचे बांधकाम न केल्यास महानगरपालिका बांधकाम विभागाचे अभियंता सय्यद सौद आणि महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना जोडे मारून आंदोलन करू, असा इशारा शेख मुजीब यांनी दिला आहे.
भैया, कशासाठी आंदोलन करताय तुम्ही? काय मागणी आहे तुमची?
हमारा कोहिनूर ट्रांसपोर्ट है यहाँ पे. मेरा नाम शेख मुजीब. पिछले 6 महीने से वर्क ऑर्डर हो गया यहाँ पे. भवानी नगर को जाता रास्ता, यहाँ से पूरे लेबर लोग MIDC में जाते.
हम्म. हम्म.
कुछ हमारे महिलाएं जो है तो बेचारे स्टूडेंट है, यहाँ पे दिन रात गिरते पानी से, उनको जाने आने को नहीं आता.
हा.
और मुख्य अपने CEO sir को फोन लगा रहे तो वो बोल रहे कि इंजीनियर साउथ सर को, साउथ को दिया है बोले मैंने ठेकेदार का नाम. और उनको फोन लगा रहे तो बोल रहे कि ठेकेदार काम करेंगे उसके हिसाब से. अगर 8 दिन के अंदर अंदर हमारे यहाँ पे रोड नहीं बना तो हम जोड़े मारने का जूते मारो आंदोलन करेंगे मुख्य अधिकारी को और सय्यद सौद.
बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेप्रकरणी जालना महिला काँग्रेसने गांधी चमन परिसरामध्ये निषेध व्यक्त केलाय. राज्य सरकारमधील मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांची चित्रे असलेली मडकी फोडत हा निषेध व्यक्त करण्यात आलाय.
जालन्यात बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ जालना जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने मडके फोडून निषेध नोंदवण्यात आलाय. जालना शहरातील गांधी चमन येथे महिलांनी एकत्रित हे आंदोलन केलं आहे. दरम्यान बदलापूर येथील आरोपीला तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. बदलापूर येथील एका शाळेत दोन चिमुकल्या विद्यार्थिनींवर अत्याचार घडल्याची घटना समोर आल्यानंतर राज्यभरात या घटनेविरोधात संताप उसळलाय. राज्यभरात महिलांनी ठिकठिकाणी आंदोलन केले असून जालन्यातही आंदोलनाचे मोठे पडसाद पाहायला मिळाले. जालना महिला काँग्रेसच्या वतीने आज गांधी चमन परिसरात निषेध व्यक्त करण्यात आलाय.
बदलापूर येथे एका शाळेमध्ये तिथल्या सफाई कामगारांनी 3 ते 4 वर्षाच्या दोन चिमुकल्यावर जो अमानुषपणे बलात्कार केला त्या कर्मचाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आज आम्ही गांधी चमन येथे महिला काँग्रेसच्या वतीने आज देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचे प्रतिमा फोटो मडक्यावर लावून ते आज आम्ही इथं फोडलेले आणि त्यांचा निषेध केलेला आहे. केंद्र सरकार असो या महाराष्ट्र सरकार असो, जेव्हापासून ही सरकार इथं आलेली तेव्हापासून महिलांवरचे अत्याचार वाढलेले. यांनी महिलाच्या सुरक्षेबाबत विचार केला पाहिजे, तर यांनी लाडकी बहीण योजना आणून 1500 रुपये आम्हाला आमिष दाखवले. आम्हाला ते 1500 रुपये नको तुमचे, आम्हाला सुरक्षा पाहिजे. आपण बघत आहे की मुंबईमध्ये एका मुलीला एका नराधमाने तिचे तुकडे तुकडे करून तिला जिवंत मारलं, तिच्यावर बलात्कार करून. तोच प्रकार एका डॉक्टर इंजिनियरच्या मुलीवर झाला. तिला नग्न अवस्थेत तिच्या डोळ्यावर चष्मा फोडून तिला नग्न करून तिच्यावर बलात्कार केला. त्याच पद्धतीने औरंगाबाद इथे काल परवा एक घटना घडली, सामूहिक बलात्कार झाला. बदलापूरमध्ये ज्या चिमुरडीवर बलात्कार झाला. ह्या इतक्या मोठ्या मोठ्या घटना घडत आहे महाराष्ट्रामध्ये. ही सरकार काय करत आहे? तुम्ही विधानसभामध्ये निवडून येण्यासाठी फक्त आम्हाला 1500 रुपयाची आमिष द्यायला, पण आमच्या सुरक्षेचा विचार करत नाही. ही सरकारचा आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने आज जालना गांधी चमन येथे तीव्र शब्दात आंदोलन करून निषेध करत आहे. यापुढे जर अशा घटना झाल्या तर आम्ही महिला रस्त्यावर उतरू. आम्हाला सरकारने लाठी काठी वापरण्याची मुभा दिली पाहिजे, आम्हाला चाकू वापरण्याची मुभा दिली पाहिजे. आम्ही आमची सुरक्षा स्वतः करू शकतो. आम्ही रस्त्यावर उतरू आणि जर त्या नराधमाला तुम्ही फाशी दिली नाही तर आम्ही त्या नराधमाला जिथं कुठं आम्हाला भेटल आम्ही त्या नराधमाला भर चौकात आणून नग्न करून घासलेट टाकून पेटून देऊ.
समृद्धी महामार्गावर नाशिकहून नागपूरकडे फळ घेऊन जाणाऱ्या वाहनाचा अपघात झाला. या अपघातामध्ये वाहन चालकाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते.
समृद्धी महामार्गावर नाशिकहून नागपूरकडे जाणाऱ्या फळाच्या वाहनाचा अपघात झाला. या अपघातात वाहन चालक जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत माहिती मिळताच महामार्ग पोलीस केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक RK Nikam यांच्यासह पोलीस अंमलदार ठोंबरे, परसुवाले तसेच मसूपचे निखिल बोडखे, लहू जाधव यांनी घटनास्थळी दाखल होत मदत कार्य केले. मिनी पिकअप वाहन चालक उमेश भीमराव बनसोड हे नाशिक ते अमरावती जात होते. चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने समोर असलेल्या अज्ञात वाहनाला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात घडला आहे. या अपघातात चालक उमेश भीमराव बनसोड यांना मार लागून ते मयत झाले आहे. महामार्ग पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन क्रेनच्या सहाय्याने रोडच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. या अपघातग्रस्त वाहनामध्ये ड्रॅगन फ्रूट, आलू बुखरा ही फळे असून हे वाहन समृद्धी हायड्राच्या सहाय्याने एडमिन बिल्डिंग येथे आणून उभे करण्यात आले आहे. पोलिसांनी मयताच्या नातेवाईकांना फोन करून कळवले असून तसेच फळ मालकाला फोन करून तात्काळ फळ घेऊन जाण्याचे सांगितले आहे.
जालन्यामध्ये दोन बसवर अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली आहे. जालन्यातील नाव्हा येथे ही घटना घडली आहे. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात तरुणाविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.
जालन्यातील न्हावा येथे दोन महामंडळाच्या बसवर अज्ञाताने दगडफेक केली आहे. या दगडफेकीमध्ये बसच्या मागच्या काचा फुटल्या आहेत. दरम्यान एक बस रिसोड आगाराची आहे तर दुसरी बस वाशिम आगाराची आहे. जालन्यातील न्हावा येथे या दोन बस आल्या असता अचानक 15 ते 20 अज्ञात व्यक्तींनी बसवर दगडफेक केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. दरम्यान सायंकाळी 6 वाजेपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार ST बसचे चालक आणि वाहक तालुका पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती.
बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ जालन्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रेखा तौर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं होतं.
गृहमंत्री मुर्दाबाद, गृहमंत्री मुर्दाबाद. खाली मुंडके वर पाय,
बदलापूर येथील घटनेचा राज्यभरात निषेध करण्यात येतोय. जालन्यात आज गांधी चमन परिसरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राज्य सरकारमधील मंत्र्यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. तर यावेळी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रेखा तौर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बदलापूर या घटनेचा निषेध म्हणून आपण गांधी चमन येथे आंदोलन करतायत, काय भूमिका आहे आपली?
बदलापूर शहरात 4 वर्षा 2 मुलीवर लैंगिक अत्याचार झालेले आहेत, ते निषेध म्हणून आज आम्ही गांधी चमन येथे तीव्र भाषेत आंदोलन केलेले आहे. ज्या मुलीवर लैंगिक अत्याचार झालेले आहेत त्या नराधमाला कडी कारवाई झालीच पाहिजे व फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे सरकार जर फाशीची शिक्षा देत नसेल ह्या लोकांना तर सरकार या महिलांच्या हातात दिलं पाहिजे. आम्ही त्यांना असं रोडवर येऊन त्यांना फाशीची शिक्षा देऊ. त्यांना जर सरकार चालवता येत नसेल, आज महिला मुली आज चिमुकड्या पण ह्या महाराष्ट्रात देशात सुरक्षित नाही. कुठं नेऊन ठेवला हे महाराष्ट्र? त्यांना रस्त्यावर चालण्यात सुद्धा आम्हाला भीती वाटायला लागली. मुलींना बाहेर कसं पाठवायचं? आज हे नराधम मुलीचा चिमुकड्याचा पण विचार करत नाही, या चिमुकड्या पण हे सोडत नाहीत. ह्या नराधमांना ह्यांना लोकांना जर यांना शिक्षा देता येत नसेल तर यांनी ते लोक आमच्या हातात घालायला पाहिजे. महिलांच्या आम्ही कशी शिक्षा द्यायची रोडवर येऊन यांना आम्ही देऊ.
काय मागणी आहे?
तुमचे 1500 नको आम्हाला, लाडकी बहीण योजना नको आम्हाला, सुरक्षा हवी आम्हाला.
राजीनामा वगैरे मागितला का?
आणि गृहमंत्र्यांनी जर लवकरात लवकर अशा नराधमांना फाशी जर देण्यात येत नसेल तर त्यांनी तत्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा महिला आम्ही देशातल्या महिला आम्ही रोडवर उतरू आणि या नराधमांना चिंदूर चिंदूर पायाखाली चिंदूर चिंदूर यांना फाशीची शिक्षा देऊ, नाही तर रोडवर येऊन त्यांना जाळून टाकू आम्ही.
संकष्टी चतुर्थी निमित्त राजूर येथील गणपती मंदिरामध्ये आज भाविक भक्तांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळाली आहे. आज सकाळपासूनच भाविकांनी मंदिर परिसरामध्ये दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. पाहुयात.
संकष्ट चतुर्थीला जालना जिल्ह्यातील राजूर येथील राजुरेश्वर मंदिरात भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करतात. मराठवाड्यासह राज्यभरातून राजुरेश्वराच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. आज संकष्ट चतुर्थी निमित्त सकाळपासूनच राज्यभरातील भाविकांनी राजुरेश्वर मंदिर परिसरात दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी दर्शनासाठी भाविकांची लांबच लांब रांग असल्याचं पाहायला मिळालंय. मोठ्या मनोभावे भाविकांनी संकष्ट चतुर्थी निमित्त राजुरेश्वराचे दर्शन घेऊन राजुरेश्वराकडे साकडे घातले आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे आज मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाल्याने राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. आज दुपारी पृथ्वीराज चव्हाण यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. पाहुयात.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे जालन्याच्या अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांच्या भेटीला दाखल झालेत. काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण अचानक अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांच्या भेटीला आल्याने चर्चांना उधाण आलं आहे.
आणि हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TNT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.